राज्यातील सर्व भागातील सामाजिक व आर्थिक परिस्थिती विचारात घेऊन पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम योजनेच्या निकषात व स्वरूपात करण्यात आले आहे. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीस योजनेत सहभागी होण्याची समान संधी उपलब्ध होईल अशा पद्धतीनं पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम योजनेचे रूपांतर करून स्मार्ट ग्राम योजना सुरुवात करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील 100% ग्रामपंचायतींनी या योजनेत हिरारीनं भाग घेऊन योजनेची यशस्वी व प्रभावी अंमलबजावणी करावी. त्यासोबतच मागील निवड झालेल्या तालुका व जिल्हा स्मार्ट ग्राम ग्रामपंचायतींनी आपले सातत्य टिकवून ठेवण्यासाठी ग्रामपंचायतींनी प्रयत्न करावे असं आवाहन करण्यात आलं होतं. या योजनेची स्पर्धात्मक सुरुवात 2016-17 या आर्थिक वर्षापासून करण्यात येऊन राज्यातील ग्रामपंचायतींना त्यांच्या क्षमतेनुसार शासनाच्या विविध योजनेची अंमलबजावणी करून स्वच्छता, व्यवस्थापन, दायित्व, अपारंपरिक ऊर्जा व पर्यावरण आणि पारदर्शकता व तंत्रज्ञान यांचा वापर अशा बाबींवर गुणांकनाच्या आधारे सुंदर गाव ग्रामपंचायतीची निवड करून जिल्हास्तर व तालुका स्तर असे पुरस्कार देण्याबाबत ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायत बारागाव पिंपरी तालुका सिन्नर यांना आर आर आबा पाटील सुंदर गाव स्पर्धेमध्ये सिन्नर तालुक्यातून सर्वाधिक गुण मिळाल्यानं त्यांची तालुका सुंदर गाव म्हणून निवड करण्यात आली होती. गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांना नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. या प्रसंगी नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक डॉक्टर अर्जुन गुंडे, प्रकल्प संचालक श्रीमती प्रतिभा संगमनेरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत डॉक्टर वर्षा फडोळ उपस्थित होते. सन 2023-24 या वर्षामध्ये ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांनी सन 2022-23 मध्ये केलेल्या कामकाजाची जिल्हास्तरीय समितीने पाहणी करून त्यामध्ये सिन्नर तालुक्यात सर्वात जास्त गुण प्राप्त झाल्यानं ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांची आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कारासाठी निवड झाल्याचं यापूर्वीच जाहीर करण्यात आलं होतं. रक्कम रुपये 10 लक्ष पुरस्काराचे स्वरूप आहे. सदर पुरस्कार सरपंच सौ संध्या कटके, उपसरपंच श्री योगेश गोराडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल उगले, ग्रामविकास अधिकारी परेश जाधव तसेच विजय कटके यांनी स्वीकारला. जाहीर झालेल्या पुरस्काराबाबतच सर्वच स्तरातून बारागाव पिंपरी ग्रामपंचायत प्रशासनाचं कौतुक होत आहे. SN news साठी ऋषिकेश घोलप.
जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते आमच्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर यांना सन 2023-24 या वर्षासाठी आर आर आबा पाटील सुंदरगाव स्पर्धेच्या निमित्ताने प्रथम क्रमांकाचं बक्षीस जाहीर झालं आणि माननीय नामदार पालकमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते आज नाशिक पंचायत समिती येथे आम्हाला हा पुरस्कार सन्मानजनक स्वरूपामध्ये प्रदान करण्यात आला. त्याबद्दल मी जिल्हा परिषद नाशिक, माननीय पालकमंत्री महोदय यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या कामासाठी आमच्या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक तथा सरपंच सौ संध्याताई कटके, उपसरपंच श्री योगेश भाऊ बोराडे, आमचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय श्री अनिलजी उगले, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते श्री विजयजी कटके यांचं सर्वांचं योगदानाच्या आधारे हा पुरस्कार खरं म्हणजे आम्हाला मिळालेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही प्रचंड मेहनत घेऊन हा पुरस्कार आपल्या गावाला कसा मिळेल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केले आणि आज या पुरस्काराचा प्रदान या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रदान झालेला आहे. खरं मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी आहे. आगामी काळात देखील गावाच्या विकासासाठी भरीव योगदान आमच्या या सर्व टीमच्या वतीने करण्यात येईल आणि या पुरस्काराच्या निमित्ताने निश्चितच आम्हाला नवीन ऊर्जा या ठिकाणी मिळालेली आहे.
ज्या ग्रामपंचायतींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम केले त्यांचा सन्मान या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या नाशिक जिल्हा परिषदचे ज्यांच्याकडे सीओ पदाचा पदभार आहे ते माननीय अर्जुनजी गुंडे, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बचत गटांच्या माझ्या भगिनी, विविध गावातून आलेले ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच महोदय, माननीय प्रतिभा संगमनेरेजी, रवींद्र परदेशीजी, वर्षा फडोळजी, दीपकजी पाटील, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी ज्या ग्रामपंचायतींनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांना पुरस्कार दिले त्या सर्व ग्रामपंचायती पंच महोदय, ग्राम विकास अधिकारी, त्या सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांना भावी कार्याच्यासाठी शुभेच्छा देतो. आज रानभाज्या महोत्सव आणि राखी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत ज्या ज्या महिला बचत गटांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला त्या सर्व महिला बचत गटांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अगदी खेड्यापाड्याच्या वन विभागाच्या क्षेत्रातून ज्या माता भगिनींनी वेगवेगळ्या रानभाज्या आणून नाशिककरांना ही जी काही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे, मी सर्व नाशिककरांना विनंती आवाहन करतो की या महिला बचत गटांनी अतिशय कष्टपूर्वक विविध वाणांची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. ग्रामीण भागातनं महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात कष्टपूर्वक या ठिकाणी रानभाज्या आपल्या सर्वांच्यासाठी आणून ठेवलेल्या आहेत आणि म्हणून मंत्री दादा भुसे हा माल या ठिकाणी खरेदी करायचा आहे आणि त्याशिवाय इथून जायचं नाही, आहे का नाही? नाशिककरांना पण मी विनंती आवाहन करतो की या महिलांनी अतिशय कष्टपूर्वक हे प्रयोजन या ठिकाणी केलेले आहे आणि म्हणून होऊ शकतं की कदाचित दोन पैसे इतर बाजारभावाच्या पेक्षा कदाचित जास्तीचे द्यावे लागतील, परंतु भावटाव न करता ते दोन पैसे या बहिणींच्यासाठी आपण त्या ठिकाणी सढळ हाताने द्यावेत आणि या मालाची खरेदी आपण या ठिकाणी करावी. मला वाटतं खरं म्हणजे हा प्रमुख कार्यक्रम तुमच्या नियोजित जागेमध्ये व्यवस्थितपणे होणार होता, परंतु वेळेचं नियोजन करत हा कार्यक्रम आपल्या पंचायत समितीच्या या कॅम्पसमध्ये दर सालाबादाप्रमाणे संपन्न होतो आहे. आणि परत एकदा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
मध्ये कृतज्ञतेला फार महत्त्व आहे. तर त्या परंपरेनुसार आलेल्या पाहुण्यांचं आणि एवढ्या व्यस्त कार्यक्रमांमध्ये सुद्धा आजच्या दिवशी आपल्याला वेळ देणारे माननीय आपले पालकमंत्री आणि विशेष म्हणजे ज्यांचं आपल्या जिल्हा परिषदेवर जास्त प्रेम आहे असे आमचे आदरणीय मार्गदर्शक नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांचं संपूर्ण जिल्हा परिषद बचत गट या सर्वांच्या वतीने, सरपंचांच्या वतीने मी आभार मानतो. तसेच आपले मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे सर यांचे आभार मानतो. प्रकल्प संचालिका संगमनेरे मॅडम आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम झाला, ज्यांच्यामुळे खरंच शोभा आली, त्या सर्व बचत गटाच्या महिला भगिनी ज्यांनी आज इथं हे स्टॉल्स उभारलेले आहेत त्या सर्व महिला भगिनींचे मी आभार मानतो. त्यासोबतच आज ज्यांचे ज्यांना पुरस्कार मिळाले असे पुरस्कारार्थी सरपंच, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी या सर्वांचे आभार मानतो. यासोबतच आज इथं जे मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, पत्रकार बांधव, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि शेवटी एकच सांगतो की आता फुलांचे हार कशाला, आता फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, एकमेकांच्या मनात घर बांधू, त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला. सर्वांचे आभार. धन्यवाद.